बाबा आणि उभारा पाठीशी आणि या सर्व मंडळींवर लक्ष ठेवून सर्वांना सुखाची ने आणि सुखाची घेऊन ये आणि जे जो काय रस्त्यामध्ये अडीअडचणी येतील त्या अडीअडचणीला सामोरा उभा राहा आणि आनंदामध्ये हा वारीचा कार्यक्रम पडला पाहिजे, प्रवास झाला पाहिजे. हर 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 महादेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पाटील आग्या.
पहिली सीट.
मान देव मानी.
त्याला दोन तीन हजार. आईच्या नावाचा, वडिलाच्या नावाचा उधार मांडीला धर्म देऊन नाव सांगून दान करून विठोबा देवाला, नामदेव पायरीला, जनाबाईला, सोपान काकाला, ज्ञानेश्वराला, तुकाराम बाबाला दान करून आईच्या नावाचा, वडिलाच्या नावाचा उधार मांडीला धर्म देऊन हरिश्चंद्र राजाला, पंढरीनाथाला, शंभो हर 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 महादेव पांडुरंगाला वा.
चालू केलायस ना? माऊली माऊली चला.
हो पाटील बुवा, आता काय आहे, पेशंट निघाले, आता किसा पुढे नसतो.
आज पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रथमच यूट्यूबच्या माध्यमातून भाविकांना तसेच भक्तगणांना मार्गदर्शन थोडासा देतो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ह्या सालापासून आम्ही वारी करतो आहे. ह भ प हरिभक्त पारायण काशीबाई रामजी ठाकूर यांचे शिष्य कृष्णा भिवा जांभले, गाव इंदले, केलसी उटंबर या ठिकाणी इंदले गाव, या गावामधून एक छोट्याशा गावामधून हे वारकरी संप्रदाय त्यांनी अनुग्रह त्यांच्याकडून घेतला काशीबाई रामजी ठाकूर यांच्याकडून. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीला त्यांची आणि आमची मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये आम्हाला त्यांनी गुरुआज्ञा दिली. ह्या गुरु आज्ञेच्या परंपरेनुसार आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून चतुर्मास वारी जे म्हणतात त्या चतुर्मास वारीची कार्तिकी वारी ही एक वारी मेन ठेवलेली होती. आता जे काही भाविक मंडळी आमच्या ग्रुपला आलेले आहेत, जे गुरुबंधू आमच्या ग्रुपला आलेले आहेत, त्यांच्या कृपाप्रसादाने आषाढी वारी, कार्तिकी वारी, चैत्री वारी, माघवारी अशा चार वाऱ्या वाऱ्यांचा संगम या ठिकाणी चाललेला आहे. चंद्रभागेचं स्नान, पुंडलिकाचं दर्शन आणि संतांचा महिमा. या पंढरपुरात यावं तर कशासाठी यावं, तर हा संतांचा महिमा कसा असावं हे बघण्याकरता, हे पाहण्याकरता यावं. विठू माऊलीचं दर्शन तर आहेच, परंतु संतांचा महिमा हा पाहण्याकर पाहण्याचा जो आनंद आहे तो आनंद अजागत आहे आणि ध्यानी मनी राहणारा आहे. आणि ध्यानी मनी ह्या पांडुरंगाचं नाव स्मरण करून आम्ही या आज आषाढी वारी पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. आज भाविक भक्तगण सर्व या ठिकाणी आलेले आहेत आमच्यासोबत. आमच्या माऊली म्हणजेच आमच्या मिसेस या ठिकाणी आलेल्या आहेत. रसीला रमेश गोरिवले या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आम्हाला एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून चांगली सपोर्ट दिलेली आहे, त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याच्या हिशोबाने त्यांचंही भाग्य आज उद्याला आले की ते पंढरपुरामध्ये आमच्या पाठीमागून येतात, पांडुरंगाचं दर्शन करतायत. सालोसाल या ठिकाणी येऊन एक ऊर्जा घेऊन जातो आम्ही आणि त्या ऊर्जेच्यानुसार आम्ही आमचा व्यवहार जो आहे तो चालवतो. तसेच या भाविक भक्तांनासुद्धा असंच सांगणं आहे की आमच्या मागे ही वारी अशीच चालू ठेवावी.
आणि त्यांनी ही परंपरा पुढं कृष्णाभिवा जांभळे यांची जी काय परंपरा चालवीत आलेल्या आहेत, आम्ही आमच्या पावलाने त्या हे भाविक सर्व येत आहेत, त्यांच्या कृपाप्रसादानं आम्हालाही इथे दर्शन भेटते आणि त्या दर्शनाचा आनंद आम्ही या ठिकाणी घेतो आहे. आणि एवढं बोलून दोन शब्द बोलून आम्ही जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय पांडुरंग.
आल्यावर भरपूर मज्जा, अगदी विठ्ठलाची अगदी हे करून मस्तक ठेवून अगदी आनंद गगनात मावेनासा असं वाटतो. परत परत असं वारीला यावं ला वाटतं. भरपूर आनंद अगदी. रामकृष्ण हरी.
अक्षता खेडेकर बोलते. आज जांभळेबुवांची लेकरं आहेत, तिथपासून वारी आमची चालू आहे, अखंड, कधी खंड नाही. पहिली पा चार पाखरं होती, त्याच्यावरनं आता पंचवीस पाखरं झालेत. ही जांभळेबुवांचीच पाखरं आहेत, त्यांचीच लेकरं आहेत. उत्तमाची वारी चालू आहेत, अशीच वारी अखंड चालू दे आणि असंच त्यांना सुख समृद्धी लाभू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हरी माऊली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एवढं आता साडेसातशे अभंग आहेत, जसे पूर्वी साडेसातशे वर्ष होऊन गेली तशी गोडी त्या अभंगाला आहे, तशी माझ्या गुरुबंधूंना जेवढं भक्तगण जेवढे येतात त्यांना चांगलं चांगलं काय नाही काय नवीन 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 असे ते संबोधित करतात, त्यांना मार्गदर्शन करतात. आणि आमच्या गुरुमाऊलीच्या कृपेने आजपर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम होत आलेले आहेत होत आहेत. आम्ही काही कुठल्या एका म्हणजे गावातले नाहीत, एका तालुक्यामधले नाहीत, एका जिल्ह्यातले नाहीत. रत्नागिरी, खेड, बा दापोली, मालवण, राजापूर असे सर्व, कारण इथं जातीभेदाचं नाही, यारे यारे सारे जण परंपरेचा आणि वारकऱ्यांचा जी परंपरा आहे ती टिकून ठेवण्यासाठी आम्ही आमच्या पण पुढच्या पिढीला हेच सांगत आलेलो आहोत, बाबा रे आम्ही जे केलेलं आहे आणि आम्ही दाखवतोय की आमची पुढची जी नवीन पिढी आहे त्याने पण आमचं मार्गदर्शन घेऊन आमच्या पावलावर पाऊल ठेवून जसं आम्हाला आमच्या गुरुबंधूंनी शि गुरु गुरुंनी शिकवलं, त्यांचे आमच्या गुरुचे जी माऊली होत्या त्या ठाकूरबाई होत्या, त्या समाजाच्या होत्या, त्यांनी कुठलाही जात पंथ बघितला नाही. मार्गदर्शन करणं हा जातीचा प्रश्न येत नाही. सर्व धर्म समभावाच्या विचाराने चालणारा हा वारकरी पंथ आहे आणि ही परंपरा ही फार जुनी आहे. ह्यातून बराच काय चांगलं घेण्यासारखं असतो.
युट्यूबला टाकायचा प्रशांत कलंबे नाही आपला रोशन कलंबे.
रामकृष्ण हरी माऊली. आषाढी कार्तिकी वारीसाठी आम्ही पंढरपूर इथं आलो आहे. तर दर्शन झालं आहे. थोडक्यात माहिती बोला.
नाही, पण आता मला पण चांगली माहीत नाही. ताक पिते विठोबा आहे ते मंदिर. आपण प्रतिवर्षी येतो या ठिकाणी ताक पिण्यासाठी. रमाबाईकडे म्हणून आलेले देव भेटीला. ते ताक पिता पिता ते समजा त्यांच्या आवडीनं, रमाबाईच्या आवडीनं ते इथंच थांबले, म्हणून यांना ताक पिते विठोबा म्हणतात.
घेतला तो नाही आला तरी चालेल इकडे. झाली बस. कुठं ही काय उस आहे? घाबरतो या आवाज बाप्पा. खाली उतरा आणि फोटो घ्या.
चालेल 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 चालेल. एवढं कसं आहे?
आहे की नाही हो? आपण तिथे गेलो होतो ना, पाहिलं का त्या?
हा मग आई, हा रस्ता आहे पुढं जायला, त्या ठिकाणं फिरवून घेऊन जातात असं आहे.
हा, तिथे गेलो होतो आपण. हे घ्या, हे घ्या.
हे विष्णुपद आहे
वरती घ्या.
आणि या ठिकाणी जे ते छोटं दिसतं आहे तिथे एक विष्णू मंदिर आहे. आपण या ठिकाणी होडीनं जर पुंडलिकाच्या मंदिरापर्यंत जायचं ठरवलं तर ते इथून बसून त्या तिकडून पलीकडून आपल्याला त्या पुंडलिकाच्या मंदिरापर्यंत घेऊन जातात. आता सध्या आपल्याला इथं जे विष्णूचे पद म्हणजे पाय जे उठलेले आहेत ते आपल्याला आता बघायला मिळणार नाहीत, कारण पाणी भरपूर आहे त्याच्यामुळं. नाहीतर इथं बघण्यासारखं पण आहे की देवानी जसं पाय ठेवलेले आहेत त्याला विष्णुपद असं.
असू द्या किंवा माही वारी असो, माघवारी असू द्या किंवा चैत्री वारी असू द्या, सगळे जे काही वारकरी वगैरे येतात ते आपल्या वारीचं वारीमध्ये देवाचं दर्शन घेतात, पांडुरंगाचं दर्शन घेतात, पांडुरंगाची प्र नगर प्रदक्षिणा करतात किंवा समजा मंदिराची प्रदक्षिणा करतात आणि तिथून इथं पौर्णिमेला देवानी काला केला गोपाळकृष्णाने, म्हणून सगळे वारकरी या ठिकाणी गोपालपुरात येऊन या ठिकाणी सगळे काळा करतात आणि नंतर ती वारी संपन्न होते. रामकृष्ण हरी. मंगळसूत्र सरळ करा, येड्याचा बाजार आहे तो. गोरेगाव तुकाराम बीज उत्सव मंडळ मुंबई या ठिकाणावरून कृष्णा गुरुवार्य कृष्णा भिवा जांभळे यांनी जी काय प्रथम वारी चालू केली पंढरपूरची कार्तिकी वारी, त्याच्यानंतर जी काय भक्तमंडळी संगाती मिळून गुरु गुरूंकडून शिष्यत्व शुद स्वीकारलं, ते स्वीकारल्याच्या नंतर त्या शिष्यानी आजपर्यंत कार्तिकी वारी तर चालू ठेवलीच, तरी पण आषाढी वारीला सुद्धा ते एक धावती चक्कर म्हणा देवाला भेटण्यासाठी येतात. माघवारी असू द्या, चैत्री वारी असू द्या, ते ह्या वाऱ्यांना ते प इथं चक्कर मारून जातात की पा पांडुरंगाला भेटून जातात. हा आजपर्यंत गोरेगाववरून तुकाराम बीज उत्सव मंडळाच्या कार्तिकी वारीला दोन दोन गाड्या येतात मोठ्या पन्नास पन्नास सीटच्या, आणि आषाढीला वारी आषाढीला जी आहे ती एक छोटी गाडी करून येणं हे जे काय आहे ते हे क समजा एक आम्ही ती स्वतःला प्रथा पाडून घेतलेली आहे आणि ती हमेशासाठी चालत राहावी असे आम्ही सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. आणखी पांडुरंगाला असं सांगतो की बाबा ह्या सगळ्यांना चांगली ठेवून ह्यांना सुखाचे दिवस दाखवून ही तुझी वारी त्यांच्याकडून घड घडवून घे. धन्यवाद. रामकृष्ण.
हे असतं.
राधे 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 राधे.
दोन दोन मिनिटं दाबो.
नाही, चालू आहे, चालू आहे.
हां,
चालू चालू.
चल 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 लवकर.
ए पुढे ते तिकडे पकड, इकडे पकड ना. अशी काय करते? ये रे. काय चौघा मिळून
लवकर लवकर लवकर,
हा हा.
टाइम वेस्ट जातोय. हा, फिरा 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 पटापट.
अशी अशी शाळेत.
आपण वारी पोचवाय आली जनाबाईची. होत्यावरती आजी वडा किती किती रुपये? पडा. गाई म्हशी दे वारुवा माझ्या ढवळ्या गाय घुसळलं घातलं गडखो बाबाई लोणी गाऊन केले तो पण देव भक्त एक रुपा गाई म्हशी दे वारवार पंढरीला घेऊन या देवा.